एक नॅशनल अवॉर्ड मिळाला.
हा.
हा आहे तो नॅशनल अवॉर्ड, म्हणजे राष्ट्रपतीच्या हस्ते मिळालेला.
बऱ्याच जणी म्हणत असतं की आता नेक्स्ट टाइम तुला मुलगी होत झाली तर अशी व्हावी. <laughs> क्यूट एकदम.
योगा हे दोघांचे चेंगट आहेत ना.
असू द्या, असू द्या.
हा.
हा, मी असे साधेच बरे.
नाही नाही, आम्ही
आम्हाला खूप आनंद झाला आज तुम्ही घरी आलात, प्रत्यक्ष जी भेट झाली खूप दिवसापासून, तो आनंद आमच्यासाठी खूप मोठा आहे.
श्रीचा जन्म याच हॉस्पिटलमध्ये झाला होता, ममता हॉस्पिटल. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. इथं आल्यानंतर एकदा चेकअप सांगितलं होतं मॅमनी. सो इथं जवळ तर नाही आहे, पण laturला जावं लागणार आहे. सो आता निघते मी. शौर्य झोपलेला आहे, श्री पण अजून झोपलेला आहे. जरा लवकरच निघतोय कारण थांबत थांबत जायचं आणि आणखी एक काम आहे, जे झालं तर ते पण तुमच्यासोबत रिव्हील करेल. सो आता निघतोय आम्ही.
लबाड नव्हतीच माणसं मागं. आता हे इथं एक बोलतोय माणूस आणि त्या तिथं
चला जाऊ का?
Bye bye.
Shri झोपलाय.
ऐका की, आज महत्वाचा दिवस म्हणायचं पालिकेचा आठ.
दमान जावा.
laturला मी, भैया आणि हे जाणार आहोत आणि जे काम आहे ते एकतर दवाखान्याचं आहेच, दुसरं एक आहे, तर त्यासाठी मग थोडीशी चर्चा चालू होती. भैया आणि पप्पा तर एक दिवस आड laturला गेल्यासारखे जातात आमच्या कामासाठी.
लय बेकार आहे.
खड्डे चुकवीत जावा तुम्ही दमान.
श्रीचं जात अवघड आहे. श्री जाऊन चट म्हण पोराचंच अवघड आहे आता.
या या.
ते दोघं दिग्गज झोपलेले आहेत, तर उठले की संपला विषय.
काय नाही अवघड करते पाहिजे तर मी तिला त्याला वच्चा मोर्चे घेऊन जा.
हा, चला आता निघालोय आम्ही. किती वाजलेत आता? मला वाटतं 8 वाजून 5 मिनिट झालेत आणि आता निघतोय.
8 वाजलेले
कुठे जाण्यासाठी?
latur.
latur. दोन काम आहेत आणि दोन्ही काम महत्वाची आहेत.
हा.
<clears throat> रात्रीकडे थोडा पाऊस झाला त्यामुळे माझा आवाज हे झालाय.
हा.
दोन्ही कामं पण तितकीच महत्त्वाची आहेत. त्याच्यात एक रुटीन चेकअप आणि एक जर झालं तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. खूप आनंदाची गोष्ट आहे आणि ज्यासाठी आम्ही खूप वाट पाहिली आहे, खूप मेहनत घेतली आहे, खूप कष्ट केले आहे, ती गोष्ट जर झाली किंवा होऊ घातली आहे, आता होते की नाही हे आजच समजेल आपल्याला.
हो.
आणि जर झाली तर ते तुमच्यासोबत शेअर करायला मला आनंदच होईल. आता आपल्याला अगोदर डॉक्टरांकडे जायचं आहे, त्यानंतर बाकीच्या गोष्टी भैया आणि हे दोघं करणार आहेत. निघायचं?
हो, चालेल, निघा.
श्री झोपलाय, शौर्य झोपलाय, चिकू फक्त उठलाय. आता या दोघींची कसरत आहे, कारण दोघं पण इतके आगाव आहेत की विचारायचंच काम नाही. चला.
फोटो घ्या पोराचा फोटो.
तर फायनल latur मध्ये येऊन पोहोचलोय आम्ही.
हां.
थोडंसं म्हणजे कसं थांबावं म्हटलं आणि पुढे आणखी जायचंच आहे हॉस्पिटलमध्ये, त्या गोष्टी आहेत.
हां.
भैया पण येतोय तर त्याची पण वाट बघतोय ना.
हां.
म्हणजे आम्ही थांबत थांबत आलोय जरा.
हो.
आता किती वाजलेत? आम्ही निघालो होतो 8 वाजून 5 मिनिटांनी, 10 वाजून 2 मिनिट झाले.
सावकाश आलो, खूप सावकाश आलोय आम्ही.
<laughs> आणि आता थोडंसं ज्यूस घेतो तर
हां, आता थोडंसं बघा इथं साईडलाच आहे. मोसंबी ज्यूस घ्यायचा आणि मग इथून पुढच्या कामाला.
5 नंबरला होत ना आपण, 5 नंबर, 5 नंबरला होतो आम्ही.
हां. 5 नंबरला. तर 5 नंबरच्या आसपास कोण कोण राहतंय ना ते सांगा, कारण खूप महत्वाचा विषय आहे, नंतर समजेल आहे ना. तर आता आम्ही ज्यूस घेतो, मग भेटूया थोड्या वेळाने.
तर त्या दोघांचं अतिशय महत्त्वाचं काम असल्यामुळं मग तिकडे ते गेले आणि मला रिक्षात बसवून दिलं. त्यानंतर मी डिरेक्टली हॉस्पिटल गाठलं एकटीनेच आणि माझे जे काही पुढची काम आहेत ते मी करते. आता ते दोघं तिकडचं सगळं काही व्यवस्थित मार्गी लावतील. हे आणि भैया जे काम दुसरं आहे ते करण्यासाठी गेले तिकडे. तर मी आले हॉस्पिटलमध्ये. श्रीचा जन्म याच हॉस्पिटलमध्ये झाला होता. आता चेकअपसाठी आले मी. तर चला नंबर वगैरे लावते मी. फोनवर सांगितलेलं आहे, पण प्रत्यक्ष नंबर लावल्याशिवाय नाही. आत्तापर्यंतची ट्रीटमेंट कोल्हापूरला असल्यामुळे मग मला पुन्हा एकदा इथं व्यवस्थित छान हिस्ट्री द्यावी लागली आणि त्यानंतर मग परत नंबर लावला त्यांनी. नंबर वगैरे लावला तर बघू किती वेळ लागतो. तुम्हाला तर माहिती आहे घरातनं आम्ही किती लवकर निघालो. जस्ट नाश्ता केला की निघालेलो 8 वाजता, तरीसुद्धा अजूनही बाकी सगळी फॉर्मॅलिटीज आणि प्रोसिजर <laughs> चालूच आहे. मॅम काय आणखी आलेल्या नाहीत. वजन चेक केलं, 58 किलो झालं आहे, साधारण 3-4 किलो वाढलं आहे. सो आनंदाचीच गोष्ट आहे, ग्रोथ चांगली आहे बाळाची. मला हे प्रिस्क्राईब केलं आहे, ग्लुकॉन डी घ्यायचे आणि त्यानंतर 1 तासाने ब्लड घेणार ते. तोपर्यंत मग आता मी घेऊन येते मेडिकलमधनं ग्लुकॉन डी. तर 75 ग्रॅम GST किंवा GCT test असं पण याला म्हणतात आणि ही टेस्ट अराऊंड 26 ते 28 वीकच्या मध्ये केली जाते. प्रेग्नेन्सीमध्ये जेस्टेशनल डायबिटीजची शक्यता असू शकते, होऊ शकतो, त्यामुळे मग याला म्हणतात ग्लुकोज टॉलरन्स टेस्टसुद्धा. तर आत्ता 11:42 झालेत, म्हणजे मी हे पेईपर्यंत वगैरे 11:45 झालेच होते.
आता ना 11:45 झाले आणि आता 1 तासाने आपल्याला ब्लड द्यायचं, तोपर्यंत मॅम आला तर चेकअप पण होऊन जाईल.
एक ताई भेटल्यात ज्या आपला व्लॉग म्हणजे daily vlog पाहतात आणि बऱ्याच वेळ त्या पाहत होत्या, पण मला पण लक्षात नाही आलं. आणि मंथली चेकअपसाठी झालं कितवा महिना?
आता 9 9.
9वा. तर त्यांच्या डिलिव्हरीसाठी आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. आणि मला खूप छान वाटलं की त्यांनी एवढं म्हणजे लक्षात ठेवलं मला आणि <laughs> इतकं प्रेमाने ओळख आली. So thank you so much. एक तास झालं, आता बघूया आपण काय रिपोर्ट्स येतात, टेस्ट करूया. तर जसं मला हॉस्पिटलमधनं सांगितलं होतं त्या टायमिंगला मी ब्लड ॲक्च्युअल दिलं आणि त्यानंतर मी वाट बघते भैयाची आणि यांची. आता जवळपास 2:45 झालेत. दवाखाना झालाय आणि काम करून भैया पण आलाय, हे पण आलाय. एवढा वेळ गेला आमचा. किती सलग 3 दिवस latur आहे, 4 दिवस. पप्पाचे 2 दिवस, तुझे 2 दिवस, कॉन्स्टंट. पण झालं कसं तर. चला आता दवाखाना झाला, औषधं वगैरे घेऊ, रिपोर्ट्स आणि मग निघू. हे आपले यूट्यूब family मेंबर भेटलेले आहेत. ॲक्च्युली ना मी भैयाला काय विचारत होते माहिती का, मला तर म्हणतो ना तू खूप अशी आहेस मला.
हा, ते मी पण.
मी म्हटलं यांच्या एवढी आहे का, तर मला म्हणलं तू पण अशीच आहेस. तेवढ्यात तुम्हीच बोललात, मला खूप छान वाटलं. आणि
नाही, आम्हाला पण खूप छान वाटलं तुमच्याशी म्हणजे असं बोलून एकदम असं आपुलकीनं तुम्ही असं बोलून त्यामुळे.
आणि माझा कुठला व्हिडिओ तुम्ही पाहिलेला?
मी जोश टॉकमध्ये बघितलेला आहे आणि असं पण गावाकडे वगैरे तुम्ही गेल्यानंतर
बदल
हो हो हो, खूप सारे आहेत गावाकडचे पण.
टाकलेले आहेत एक दोन व्हिडिओ, ते पण हा हा ते पण बघितलेले आहे.
नाव काय म्हटलं?
श्वेता अभिमन्यू जगताप.
अच्छा,
माधुरी मुंडे.
दोघी पण छान मस्त. मला माझ्या मैत्रिणीची आठवण झाली दोघींना पाहून.
हा, ते पण.
Nice to meet you.
Thank you.
Welcome.
हा बा, ह्याचा फोटो काढून टाक.
हॅलो.
नक्की आत्ताच यांचं साताऱ्याचा बंदोबस्त झाला.
<laughs> हॅलो.
महाबळेश्वरला होते ते.
हॅलो. हा बोला की. हा तेच तेच मी पण आता आमचे मेहुणे आहेत ना त्यांना विचारलं, ते म्हणले आहे. ओके ओके. हा बरं बरं बरं, चालतं चालतं, हो हो हो.
इथं पण आपले family मेंबर बरेच भेटले.
हा मी काय म्हणतो,
हे दोघं नव्हते तोपर्यंत बरेच जण भेटले.
तुम्ही दोघं जावा, मी जातो इथं.
आता थोडंसं काहीतरी खाऊन घेतो, भूक लागली आहे बराच वेळ. आता 3 वाजत आलेत.
योगा हे दोघं असे चेंगट आहेत ना.
असू द्या, असू द्या.
बाबा ब्रँडेड.
आम्ही असे साधेच बरे.
नाही नाही, आम्ही पण लय साधा, मी तर लय साधा आहे.
माहिती आहे आम्हाला सगळ्यात जास्त ब्रँडेड ज्याचे रेटिंग सगळ्यात चांगले आहेत तिथं.
अगं ते मी माझ्या माणसासाठी करतो, मी स्वतःसाठी नाही करत ना, असं आहे.
मग ते झालं, पण आम्ही कसा विचार करतो, तेच घरी आणून बनवू, सगळे विथ family बनवून पोटभरीचं होतं असं.
आपण म्हणतोय फर्स्ट टाइमच तिघ जण आलोय.
तर मला काही येत नव्हता, चालायचं.
आता
आता कसं आहे, वेळेची रिक्वायरमेंट आहे ती, नाही तर मी पण नसतं एवढे केलं.
हा हा, चपाती आहे ती आणलं की डबा आणलाय जमतंय की.
इथं नाही जमत नाही.
हा, एक कॉम्बो आहे.
आणतो.
हा.
हे देते की एक्स्ट्रा प्लेट. तसं पण माझं लय लवकर पोट भरते. मग मी लाईट खाते एवढं, तुम्ही करसू. पेटपूजा झाली, आता निघतो आम्ही घरी जाण्यासाठी. आणि आता पुढे एका ठिकाणी आमंत्रण आहे म्हणून भैया म्हणत होता. आमंत्रण म्हणजे याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल उमेश खोसे म्हणून आपल्या ब्लॉगमध्ये भैयाचा जीवस्य कंठस्य मित्र आहे, त्यांच्या घरी बोलवले वहिनींनी. त्यामुळे मग आता जाणं भागच आहे असं आहे ते. त्यामुळे मग भैयाला काम आहे म्हणून तो जाणार आहे पुढे, आम्ही दोघं मागं जातोय. बघू आता तिथे गेल्यास कंटिन्यू करू आपण. मग आता जायचंय उमेशच्या घरी. वहिनींना मी फर्स्ट टाइम भेटते. मी लग्नालाही नव्हते त्यांच्या. भैया जसा आहे ना तसाच उमेश आहे. इवन दोघं एकदम टफ कॉम्पिटेटर होते, तरी पण मित्र आहे.
हा. हा.
आणि यांनी आग्रहाने मला म्हटलं की जा, वहिनींनी खूपदा सांगितलं, तर मग वहिनींची भेट घेण्यासाठी खास आज तिकडे जातोय मी.
हा, चला.
आमचे भाचे
हा, खूप गुणी मुलगा आहे.
वरच्या फ्लोअरला.
हे खाली रेंटने दिले.
कितवीला आहेस रे तू? तिसरी? फिफ्थला. अच्छा.
ज्युनियर IAS मध्ये राज्यात तिसरा आलाय.
हा हा हा, कॉंग्रॅच्युलेशन्स. हाय, फर्स्ट टाइम भेटते मी, तुझ्यासाठी नाही आले, वहिनीसाठी.
त्यांच्यासाठीच या म्हणत होतो आम्ही, पण आज
असं का?
हे क्युटी.
आई गं, कसली गोड आहे ही. मम्मावर गेल्या पूर्ण. होय,
दिसतेच बघ उद्याच्या ब्लॉगमध्ये.
कसली म्हणजे अशी पूर्ण रेखीव आहे ना हाताने तुझ्यासारखी.
हो.
तिलाच भेटावं म्हणलंच तुला.
तुझं नाव काय आहे ग? सांग ना.
दादाला सांगायचं, तिला नाही येत सांगायचं.
होय,
येतंय की, लय हुशार आहे.
येतं ना ग तुला? हा, सांग तुझं नाव काय सांग.
सांग.
काय नाव आहे?
काय म्हणजे तन्वी का?
नाही, उर्वी.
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 अच्छा, म्हणजे नाव पण मस्त एकदम छान ठेवलं तर उत्कर्ष उर्वी.
लाईक.
आता जवळपास आम्ही म्हणजे ठरवलं होतं की 5 मिनिट थांबू, असा वेळ गेला ते समजलं नाही. जवळपास आता 5:15 झालेत आणि फर्स्ट टाइम मी वहिनींना भेटते, पण असं अजिबात वाटत नाही की अननोन आहोत किंवा अनोळखी आहोत. अगदी लगेच वेव्स जुळल्या.
नाही, आम्हीच ना म्हणजे आमच्यासाठीच खूप मोठं सरप्राईज आहे
म्हणजे हा. असं नाही.
<laughs> तसं नाही.
कारण की खूप दिवसापासून आम्ही फक्त तुम्हाला व्लॉगवर बघतोय, पण आज प्रत्यक्ष भेटण्याचा म्हणजे संधी मिळाली आम्हाला आणि खूप काहीतरी अनुभव आम्हाला तुमच्याकडून मिळाला.
हा. अरे बापरे. उलट हे मला खूप जड झाल्यासारखं वाटतं बरं का. मेन गोष्ट म्हणजे मला तुम्हाला खरं सांगायला आवडेल, या अगोदर त्याला कोण ओळखत नाही असं नाही, त्याच्या मागचं रिझन पण तसंच आहे, त्याचं कर्तृत्व पण तसंच आहे. आणि ते तुम्ही पाहू शकताय का ओव्हरव्ह्यू मध्ये की केवढी मोठी अचिव्हमेंट एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी केलेली आहे. अगदी घरामध्ये जागा नाहीये ट्रॉफी ठेवायला.
जागा नाही कुठं.
तर म्हणजे कसं आहे, कुठल्याही गोष्टीसाठी ना एकदा ध्येय ठरवलेलं असेल तर तिथपर्यंत जाण्याचा मार्ग आपोआप मिळतो, पण कष्ट करण्याची तयारी लागते. आणि त्यासोबत म्हणजे मी जेवढं काही वहिनींविषयी ऐकलंय तर भैया आमचा नेहमी म्हणतो की जोडी असावी तर या दोघांसारखी.
हा.
कारण म्हणतात ना, एखाद्या कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक खंबीर स्त्री असते, तशातला प्रकार आहे. आणि खरंच म्हणजे प्रत्येक फॅमिलीमध्ये तसं जर बॉन्डिंग असेल तर म्हणजे एकमेकाला खेचण्यापेक्षा आपण एकमेकाला बूस्ट देतो आणि खूप पुढे जाऊ शकतो.
हा, अंडरस्टँडिंग असेल तर.
सो आम्ही सुद्धा थोडंसं काही यांच्याकडनं शिकून जातो, कारण की म्हणजे लाईफ टाईम आपण शिकतच असतो, विद्यार्थीच असतो.
<laughs>
पण त्याच्यात पण म्हणजे काही गोष्टी असतात ज्या वाखाणण्याजोग्या असतात आणि त्या एका दृष्टिक्षेपात लक्षात येतात, तसंच काहीच आहे. सो मला खूप छान वाटलं. आणि सगळ्यात जास्त यांच्या घरातलं फेवरेट कॅरेक्टर जर असेल तर ही आवडली खूप. आणि तुम्ही बऱ्याच जणी म्हणत असता की आता नेक्स्ट टाइम तुला मुलगी होत झाली तर अशी व्हावी.
लय क्यूट आहे.
क्यूट एकदम, खूप गोंडस आहे आणि सुंदर पण खूप आहे.
<laughs> हो.
आणि मेन गोष्ट म्हणजे मला खूप अभिमान वाटतो की म्हणजे बघा आता भैयाचा आणि याचाच रिलेशन बघितलं तर ते दोघं 11वीपासून तुम्ही दोघं सोबत आहे ना, D.Ed पण दोघांनी बार्शीला सोबतच केलंय.
हम्म.
आणि इतकं टफ कॉम्पिटिशन असायचं या दोघांमध्ये अभ्यासासाठी, ह्या सगळ्या गोष्टीसाठी. पण अभ्यास आणि ती स्पर्धा त्यांच्या मैत्रीच्या कधीच आड आली नाही.
हम्म.
तर ते पण खूप विशेष वाटतं मला. आणि आजही म्हणजे अर्ध्या रात्री ही भैयानी जर त्याला म्हटलं की असं काही काम आहे माझं किंवा हे आहे ते आहे, तर तो हजर असतो. तसंच तो म्हटला की भैया त्याच्यासाठी हजर असतो. तर अशी खूप कमी माणसं असतात आणि आम्ही खूप नशीबवान आहोत की अशी लोक आपल्या सोबत आहेत. सो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला पुरस्कार मिळालेला.
महाराष्ट्रासाठी ती अभिमानाची गोष्ट आहे, आपल्यासाठीच नाही.
हा, तर राष्ट्रीय पुरस्कार विजेता आहे तो, आदर्श शिक्षक म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. कारण कुठलंही क्षेत्र असेल तर त्याच्यातला शिवाजी होण्यासाठीचं जे काही सर्वोच्च स्थान घेण्यासाठीचं स्ट्रगल असतं ते त्यांनी केलेलं आहे. आणि खूप छान वाटतं मला की म्हणजे एक भाऊ तो तर आहेच, पण त्यासोबत हा पण <laughs> आहे माझ्या पाठीशी नेहमीच. आणि या सगळ्यामध्ये बऱ्याच जणांचं असतं की म्हणजे कसं काय तू एवढं सगळं हे असं म्हणजे व्लॉगमध्ये असेल किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये, तर कुठेतरी आपण ज्या वातावरणात वाढतो किंवा आपली जी म्हणजे संगत असते, आता भैयासोबत तो पण बऱ्याचदा आमच्या घरी यायचा, त्याचं स्ट्रगल आम्ही पाहिलेलं आहे कसं काय नाही, तर त्या गोष्टीचा इनडायरेक्टली इम्पॅक्ट पडत असतो. म्हणजे कुठेतरी संगत खूप मॅटर करते. तर तसंच एकमेकाच्या चांगल्या चांगुलपणाने ती दोघं पुढे गेली, प्लस आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकत चाललोय. मे बी तिथंपर्यंत नाही पोहोचणार, पण योग्य मार्ग तरी आम्ही चूज केलाय असं मला वाटतंय.
हो ना. हो.
आता हे माझं मत झालं, यांचं मत काही दिवसांपासून दोघांचा पण आता बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट आहे, तर यांना काय वाटतंय विचारे.
एवढं मोठं व्यक्तिमत्व माहितीये का, मागच्या 8-15 दिवसापासून आमच्यासाठी खूप धावपळ करते बरं का. मी सरांना म्हणलेलं बरं का
खूपदा म्हटले हे की खूप वेळ घेतला त्यांचा.
की सर एवढं त्यांना त्रास देणं योग्य नाही.
नाही, आपल्या लोकांसाठी त्रास नसतो.
पण सर काय म्हणले, माझा मित्र आहे, काय टेन्शन नाही, मला जेवढं हक्कानं सांगू शकताय ना काम तेवढं सांगू शकताय तुम्ही. तर खरं सांगतो, त्यांनी वेळात वेळ काढून आज खूप मोठं काम झालंय आमचं सरांमुळं.
आणि जे म्हणजे ते मार्गी
आणि
हा.
लागलंच आहे फक्त त्याच्यामुळे, कारण की आम्हाला शक्य नव्हतं प्रत्येक वेळी latur ला येणं, कोल्हापूरहून इकडे किंवा भैयाला पण इकडे सतत येणं.
हो, शक्यच नव्हतं ते.
तो इथं असल्यामुळे बऱ्याच गोष्टी सोप्या गेल्या आणि घरचा माणूस असल्यास जी विश्वासार्हता असते ते काय असतं त्याची जाणीव पण झाली.
हो.
आम्हाला पण बॅकअप झाला, तुम्हाला पण बॅकअप झाला, दोघांना पण असं
नाही,
आम्ही जर मदतीला तुमच्या पडलो ना खूप आनंद होईल
होतं.
होय, आनंदच आहे त्यामध्ये.
आम्हाला कधी पण. हो.
आणि आम्हालाही तुमची मदत करून ह्यांच्यातर्फे जी मदत झाली त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झालाय. आज तुम्ही घरी आलात, प्रत्यक्ष जी भेट झाली खूप दिवसापासून, ती तो आनंद आमच्यासाठी खूप मोठा आहे.
Thank you, thank you.
आणि दोन्हीकडे व्हेंटिलेशन आहे मेन म्हणजे, है ना, किती छान वाटतंय ना.
हो ना, किती मोठं आहे पण.
सगळं फर्निचर वगैरे झालंय तुझं ऑलरेडी
हा,
त्यामुळे सांगितलं ना, एक वरचा मजला
आणि असं वाईट वाटतंय, अजिबात कंजेस्टेड वाटत नाही.
वरचा मजला हो किती मोठं आहे बघ नाही.
20-25 माणसं बसून जेवू शकतात असं
तेच की इझिली, म्हणजे तुम्ही डायनिंग जरी अरेंज केला तरी
हा.
तरी सुद्धा जागा राहते शिल्लक.
सुद्धा जागा शिल्लक राहते ना. मस्त आहे दोन्ही आहेत.
आणि व्हेंटिलेशन बघ, इकडे ग्रीन बेल्ट आहे हा इकडचा ओपन स्पेस आहे हा,
होय
ओपन स्पेस आहे चौकोन.
आणि माग पण त्यांनी आहे.
तेच की.
हो.
आणि मंदिर पण छान आहे, एकदम प्रशस्त वाटतं, असं नाही वाटत की कुठेतरी कंजेस्टेड असतं ना त्या
हा
नाही नाही, अजिबात नाही.
रेंटेड हाऊस मध्ये तसं.
हे करून
हा,
हो.
गेलं किंवा जरा थोडस
आणि आपला जास्त वेळ किचन मध्ये जातो ना.
हो ना, ते ठरलेलंच आहे.
ते दोनच महत्वाच्या गोष्टी फोकस केल्या, किचन आणि पण ह्या दोन
हा
हा.
जास्त फोकस केलं.
हा, कारण इथं सकाळ संध्याकाळचा वेळ स्पेंड होतो, तिकडे पण
नाही, छान झालं किचन मोठं एकदम.
हो ना,
आपल्या
पण cleaning ला पण वेळ लागत असेल
हो.
नाही नाही
खूप लागतो.
हा?
त्यांना काय माहितीये?
मला लागत नाही.
अगदी बरोबर प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक गृहिणीचं दुखणं.
कारण एवढं
आपल्याला जरी एक्स्ट्रा काम जरी केलं किंवा वर्किंग, आता ह्या पण वर्किंग आहेत बरं, ट्युशन वगैरे क्लासेस घेतात, वर्किंग असलं ना की घरातलं मॅनेज करून मग परत आपल्याला हे करायचं असतं, तर ती दमछाक लेडीज समजू शकते.
हो ना. हो ना.
नाही, मस्त आहे एकदम सुंदर.
बरोबर ठेवलंय फ्रेश तसं.
आणि हे छोटे असताना यांनी छान ठेवलं वॉल्स,
हो ना,
कुठंच
हो ना.
ते
नाही, कुठंच नाही.
एक सुद्धा स्क्रॅच नाही.
व्यवस्थित हे करतात.
नाही तर जनरली ड्रॉ चालू असतो इकडे, स्केच काढ तिकडे, है
हा.
आणि विशेष म्हणजे तिलाच आहे आवड.
ना. एक विषय दे ना मला गोड गोड दे ना,
दे दे
दे ना.
दे ना, दे ना.
पद एक छान दे दे हा दे.
अरे वा.
युनिकॉर्न.
इकडे इकडे रूम
तिची रूम दाखव जा ना चिऊ तुझ्या.
इकडे खुशीची रूम.
छान आहे. हो का,
हा.
हा.
तुझी रूम आहे ही? एवढी छान छान.
हो.
अय्या. हे म्हणजे मी आले म्हणून बोलत नाहीये का जास्त?
हा.
प्रत्येक गेस्टला सांगत असते ते दादाची रूम आहे आणि ही माझी रूम आहे.
हो का, हे मला सांगतात. कुणाची आहे?
कुणाची आहे सांग, दादाची आहे का तुझी आहे?
तुझी आहे? सांग ना.
कुणाची आहे?
पप्पाची आणि माझी म्हणा.
दादाची आहे ना ही रूम?
माझी.
कुणाची आहे सांग.
आता बोलली.
फर्निचर पण एकदम साजेसं केलं.
हो ना,
हो ना.
हा झालं व्यवस्थित छान.
मस्त एक नंबर.
दादाची दाखवते का?
हा, ते स्टडी रूम तिकडे.
चल दादाची रूम.
हा.
आणि हे पण डिस्टन्स भरपूर आहे, त्यामुळे काय मस्त वाटतं.
होय, मस्त आहे एकदम स्पेशियस आहे.
इकडून पण बाहेर जाता येतं, म्हणजे दोन्ही डोर आहेत असं वाटतं.
हा, एक नंबर.
ही कुणाची आहे बरं?
हे कुणाची आहे का रूम?
दादा, हे स्टडी रूम.
दादाची आहे.
दादाचा बराचसा वेळ इथंच जातो.
हे बघ, हे इकडे बघ.
होय,
अभ्यास करायचा मूड नसेल तर खिडकीतनं बाहेर बघण्यात जास्त वेळ जातो.
हम्म.
म्हणजे एवढं छान ना, एवढ्या कमी एज मध्ये त्यांनी हे केलंय ना,
हा ना.
हा.
तरी मोठे आहे ते. म्हणजे मला तरी वाटतं त्याच्यामध्ये अंडरस्टँडिंग खूप छान आहे.
हो.
खूप आहे, खूप आहे.
नाही चांगले आहे, अंडरस्टँडिंग करतो छान, म्हणजे त्याला आणि त्याच्या वयामध्ये एवढे शांत राहत नाहीत मुलं,
हो, तेच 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 तेच.
तेच तेच सांगायचंय मला.
शांत राहते सगळं.
हो.
चंचलपणा जो असतो ना एवढा जास्त, म्हणजे आता मी बघते तिघं पण आमच्यात.
हा. नाही नाही, त्याच्या तिनेच भांडण करेल उलट, आणि तिने ह्याला मारून पुन्हा माझ्याकडे येते, त्यानं मारले म्हणून, आणि रडत येते अजून साध येत नाही असं आहे.
अ,
अरे बापरे, दादाला मार भेटावं म्हणजे ना.
पण कसं आहे, आम्हालाही माहित असतं.
हा, इकडे जोडी.
हम्म.
कधीतरी म्हणजे चहा पीत बसा म्हणून केली, अजून पिल नाही चहा बसून.
हा, केलंय खरं, पण नाही छान वाटतंय की थोडस
हा
किती मस्त स्पेस आहे.
असला पाहिजे एक कोपरा तसा.
एक कोपरा छान आहे.
हम्म.
आणि हे पूर्ण डोर ओपन होते, त्याच्यामुळे हॉल होते बऱ्याचदा. आता आमदार वगैरे घरी आले ना
हा, हो ना इथं.
हा,
हो.
तर पूर्ण म्हणजे बसतात लोक असे 100%.
बरोबर आहे. आणि मोठं आहे एकदम स्पेशियस आहे.
हा पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये फील होतात.
हा,
बऱ्याचदा इथपर्यंत बसून आता विक्रम काळे हे घरी आले जेवायला वगैरे बऱ्याचदा आले, तर
नाही, मोठा आहे हा डिस्टन्स खूप जास्त ठेवलाय, त्यामुळे भारी आहे.
अरे वा.
त्यांनी आल्यानंतर सगळे आमचे माणसं म्हणजे बसतात इथं परिवार आलेला सगळं असं.
हा, खूप मोठा आहे ना हा स्पेस.
हा
मी काय म्हणतो, बाहेरून वाटतच नाही की 30 बाय 40 आहे म्हणून.
नाही
खूप मोठं वाटतंय.
नाही मोठं वाटतं.
40 बाय 50च वाटतं बऱ्याच लोकांना,
हा,
आणि ते कसं
2000 स्क्वेअर फूट
2000 वाटतंय.
कन्स्ट्रक्शन त्या
त्या
हा ना.
हिशोबाने केलंय ना,
हिशोबाने केले
हम्म.
त्यामुळे प्रत्येक जागेचा यूज झाला छान.
असल्यामुळे ते हा छान
मस्त आहे.
हे.
दोन अवॉर्ड मिळाले ना,
हा.
होय.
तर एक नॅशनल अवॉर्ड मिळाला,
हा.
हा.
हा आहे तो नॅशनल अवॉर्ड म्हणजे राष्ट्रपतीच्या हस्ते मिळालेला राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार.
राष्ट्र. होय.
हम्म.
आणि हा आहे तो ICT award, सेमच आहे,
हा.
हा.
म्हणजे हा पण सचिव भारत आणि हा पण सचिव भारत सरकार, दोन्ही नॅशनलच आहेत अवॉर्ड.
अच्छा. हो.
आणि एका वर्षामध्ये मिळालेला हा एकमेव आहे म्हणजे मी <laughs> दोन्ही.
अरे बापरे.
बापरे.
आणि ज्या नॅशनल अवॉर्डला फक्त हेच राहतं, म्हणजे ट्रॉफी वगैरे राहत नाहीत, हे मेडल फक्त.
मस्तच. हा ना, मेडल बरोबर.
हा मेडल.
हे नॅशनल दोन्ही पण अवॉर्डचे आहेत हे.
अरे वा.
त्यांना पण अजून आणायचे बाहेर. बऱ्याच जणांना पुरस्कार मिळालेले म्हणजे सिनियर करायची
हा हा हा.
नाही असतं ना.
हो ना.
सवय आहे आणि ते आपल्याला कमी वयात मध्ये मिळालेलं महाराष्ट्रातला
हा.
हा.
म्हणजे आहे, त्याच्यामुळे ते बऱ्याच ठिकाणी मी कार्यक्रमाला गेल्यानंतर असं वाटतं की लोकांना हाच आवड आहे.
हा. कुणाला कसं काय म्हणजे एवढ्या कमी वयात कसं अचीव केलं, आम्ही पुन्हा असं वाटू शकतं ना.
हा ना. तेच ना.
आणि खरं कुठल्याही म्हणजे लेडीजला त्याचं हे असं स्वतः काही अचीव करण्यापेक्षा ना तिकडे वहिनींच्या चेहरा एक वेगळाच फील असतं की नाही.
नाही पण ते काय म्हणतात अचीव
प्राऊड फील वाटत.
तेच की.
होईपर्यंतचा काळ लय भारी असतो.
हो. ते आहे. ते काहीतरी करून दाखवल्याशिवाय नाही ना ते त्याचं मोल
हा.
ते चमत्कार केल्याशिवाय नमस्कार करत नाही म्हणतात.
होत नाही असं. हा, एक्झॅक्टली.
हा. नाही, असे प्रयोगशील शिक्षक महाराष्ट्रात असल्यास मग काही टेन्शन नाही, भविष्यकाळ त्यांचा चांगला.
असले आणि जिल्हा
जाईल आपला महाराष्ट्र.
हो ना.
परिषदेकडे ओढा जास्त वाढेल पालकांचा, कारण की खूपदा मला तर कमेंट येतात की CBSE पॅटर्नला ऍडमिशन घेऊ
हो ना.
हो ना, हो ना.
की श्री कुठल्या स्कूलमध्ये, जिल्हा परिषदेला घेऊ का, हे करू का ते करू.
हम्म.
म्हणजे असे शिक्षक जर झेडपीला असतील तर का नाही पालक घालणार असं आहे ना.
हो ना.
त्यामुळे खूप महत्वाचं आहे आणि प्रत्येक शाळेच्या ठिकाणी एक तरी असा शिक्षक असला पाहिजे.
असायला पाहिजे.
आता चला निघूया.
छान आम्हाला पण भारी वाटलं चांगलं.
हा होय, चला येऊ मग.
हो,
ओके,
हो.
हो, सावकाश.
बाय बाय बाय.
बाय कर, बाय कर.
आम्ही latur सोडलं आणि जरासं पुढं आलो की एवढा भयानक ॲक्सिडेंट झाला होता बस आणि टू व्हीलरचा.
देवा. नको.
जीवापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही हे खूपदा विसरतात माणसाने. खूप सुसाट वेगाने धावतात, तर थोडंसं हळू जरी गेलं ना तरी आपल्या ठिकाणाला आपण व्यवस्थित पोहोचू. पहिलं जीव महत्त्वाचा आहे हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे.
घ्या सगळ्याला आता लगेच तात्काळ गरम आहेत बरं का, आत्ता काढले आदत लईच.
माझ्या आठवण
तर जस्ट आता चालू आहे आम्ही. आणि इथं बघा रुसू बाय रुसू झाली आमची पिल्लू. <laughs> सगळ्यासाठी काय आणले? वडापाव.
वडापाव.
हा, वडापाव पार्टी आमची आता सुरू होते. आणि वर्षा पण थकले बरेचसा प्रवास करून आता.